नमस्कार, मी सोनल बशिरे, the panther टाइम्समध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे स्वच्छता अभियान हा जोरात चालू आहे. याच अनुषंगाने उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे स्वच्छतोत्सव स्वच्छता उत्सव दोन हजार तेवीस हा साजरा करण्यात आला होता, ज्या सोहळ्यामध्ये उल्हासनगर शहरातील अनेक मान्यवर, अनेक क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रित करण्यात आले होते, ज्यामध्ये नागरिक होते, त्याचप्रमाणे हॉटेल व्यावसायिक आणि अनेक क्षेत्रातील विविध व्यक्ती हे नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये संबोधित करण्यात आले की उल्हासनगर शहरातील जो कचरा आहे, जो सुका कचरा आणि ओला कचरा कशा प्रकारे वर्गीकरण करून त्याचं वेगवेगळ्या ठिकाणी त्या जमा करून उल्हासनगरमधील कोणार्क एन्व्हायरो या कंपनीचे कर्मचारी ज्यावेळेस तुमच्याकडे येतील किंवा त्या गाड्या येतील त्यावेळेस त्यांना ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळ्या करून त्यांना द्यावा आणि उल्हासनगर शहरामध्ये कुठेही कचरा न ठेवता उल्हासनगर स्वच्छ हे स्वच्छ करण्यासाठी कटिबद्ध राहावे अशी सगळ्यांना विनंती केली गेली. सदर या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर शहरातील वृक्ष फाउंडेशनच्या माध्यमातून मुलींनी पथनाट्य करून जनजागृती केली.
अपनी आंखें खोल, तोड़ दे बंधन, तोड़ दे ताले, ये दिल मांगे मोर रे भैया, ये दिल मांगे मोर. भाइयों और बहनों, उल्हासनगर महानगर पालिका उपस्थित है एक नए अध्याय के साथ. जी हाँ, दो हज़ार चौदह में जिसकी शुरुआत हो चुकी थी, पर हम लोगों ने जिसे
त्याचप्रमाणे आरोग्य विभागाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना शपथेच्या माध्यमातून स्वच्छता राखण्यासाठी कटिबद्ध करण्यात आले.
स्वच्छ सुंदर ठेवणे माझे प्रथम कर्तव्य आहे. मी कचरा कुंडीचा वापर करीन. मी सुका ओला कचरा वेगळा ठेवीन. मी कागदी कापडी पिशवीचा वापर करीन. मी सार्वजनिक
या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या उल्हासनगर शहरातील मान्यवरांनी आपापले मत मांडून उल्हासनगर शहर हे आपले शहर आहे आणि हे शहर स्वच्छ कसे राखता येईल याबद्दल आपापले मत व्यक्त केले.
भगिनींनो, कारण तुम्ही आज आहात इथे, तुम्ही आलात आणि तुमच्यामुळे स्वच्छता होणार, तुम्ही करणार आणि स्वच्छ भारत होणार, उल्हासनगर स्वच्छ होणार.
हा संदेश पोहोचवायला हवा. आज इथे अनेक सफाई कर्मचारी महिला आहेत. करोनाच्या काळात खरंच त्यांनी इतकं डेडिकेटेडली काम केलेलं आहे, सर्व महिलांनी सुद्धा, कारण तुम्ही आहात म्हणून आज उल्हासनगर इतकं स्वच्छ थोडं तरी दिसतं आहे.
का आपण स्वच्छता उत्सव करतो?
आपण खरंच उल्हासनगर स्वच्छ व्हावं ही आशा बाळगतो की फक्त आपल्याला एक पॉइंट्स मिळावे आणि सगळे ॲक्टिव्हिटीज व्हावे आणि मग आपली महानगरपालिका पुढे जावी एवढ्यासाठी आपण करतोय. जर आपण मनापासून स्वच्छतेसाठी.
याचप्रमाणे माननीय आयुक्त यांनी आजच्या कार्यक्रमाचे काय महत्त्व आहे हे सांगून उल्हासनगर शहर कसे स्वच्छ ठेवता येईल आणि त्यांनी नागरिकांना आव्हान आणि विनंती देखील केली की त्यांनी एकत्रितपणे येऊन ओला कचरा आणि सुका कचरा वेगळे वेगळे वर्गीकरण करून शहर स्वच्छ ठेवण्यास त्यांनी सांगितले.
महेश जी, हाँ। रोल। हाँ सर, हिंदी में। हाँ सर, बताइए किस प्रकार का आज यहाँ पर कार्यक्रम रखा गया था?
जी, महानगर पालिका की तरफ से एक स्वच्छोत्सव दो हज़ार तेईस ये प्रोग्राम का आयोजन किया गया है और इसमें हमने बहुत सारे उपक्रम लिए हैं सिटी में, जिसके तहत हर घटक की तरफ से स्वच्छता के इस मूवमेंट में कैसा हातभार लगा सकेंगे या उसमें कैसा कंट्रीब्यूट कर सकेंगे, इसलिए हम कोशिश कर रहे हैं। शासन की तरफ भी तरफ से भी हमें वैसे निर्देश प्राप्त है और आज एक हमने यहाँ पे आ, हमारे आरोग्य विभाग की तरफ से एक बड़ा खूबसूरत प्रोग्राम यहाँ पे आयोजन किया गया, जिसमें होटल व्यावसायिक भी है, एन जी ओज भी है और उसके अलावा अलग अलग लेवल के अलग अलग क्षेत्र के सिटीजन्स भी हैं। और हम देख रहे हैं कि होटल व्यावसायिक को हमने एक आह्वान किया है कि ये जो उनका जो कुछ वेस्ट निकलता है उसके लिए वो कुछ प्रोसेसिंग यूनिट अगर खरीदेंगे या इंस्टॉल करेंगे तो जो कचरा रास्ते पर आता है या जो कुंडी में आता है या जो डंपिंग ग्राउंड पर जाता है तो उसका प्रमाण भी कम हो जाएगा।
आरोग्य विभागाच्या आयोजित या कार्यक्रमाचा मूळ उद्देश काय आहे आणि कशा प्रकारे शहर स्वच्छ स्वच्छ राखू शकतो आपण याबद्दल सांगताना उपायुक्त सुभाष जाधव यांनी आपले मत व्यक्त केले.
आपण आत्ता इथं सेलिब्रेशन हॉटेलमध्ये सर्व हॉटेल व्यावसायिक, गृहिणी, सामाजिक संस्था या लोकांना इथं आपण आज बोलवलं होतं. त्या अंतर्गत आपण स्वच्छता उत्सवाचं इथं आपण आयोजन केलेलं होतं. या स्वच्छता उत्सव उत्सवामध्ये माननीय आयुक्त अजय शेख साहेबांनी या सुद्धा आपल्याला मार्गदर्शन केलेलंच आहे. त्या अनुषंगानं आपलं शहर स्वच्छ व सुंदर कसं राहील यासाठी अनेकविध आपण प्रयत्न महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहेत. परंतु इथून पुढं आपल्याला आपलं शहर हे डस्टबिन फ्री शहर करायचे आहे. कुठंच कचरा कुंडी आपल्याला इथं ठेवणार ठेवला जाणार नाही. त्यामुळं नागरिकांना मी असं आवाहन करतो महानगरपालिकेच्या वतीनं की आमचे घंटागाडी किंवा कचरा वेचक किंवा आमचे जे कलेक्ट करणारे जे मुलं आहेत, घरोघरी जाऊन कलेक्शन करणारे जे मुलं आहेत त्यांच्याजवळच त्या आपण लोकांनी कचरा द्यायचा आहे. रस्त्यावर कचरा टाकायचा नाही आहे, प्लास्टिक पिशवीचा वापर करायचा नाही आहे, सार्वजनिक ठिकाणी थुंकायचं नाही आहे. ह्या गोष्टी आपल्याला आता बंधनकारक करून घ्याव्या लागतील. अन्यथा अशा पद्धतीनं जर व्यावसायिक घरगुती लोकांनी जर सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकला तर आम्ही नियमानुसार त्यांना पेनाल्टी आकारू आणि यांची दंडात्मक कारवाई करून लोकांकडून आम्ही पेनाल्टी घेणार आहोत. त्यामुळं लोकांना माझे आवाहन आहे की ती अप्रिय कारवाई टाळण्याकरिता महानगरपालिकेचं आपण सहकार्य करा आणि सार्वजनिक ठिकाणी घाण होणार नाही यासाठी शहर स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी महापालिकेचं सहकार्य करा. Thank you.
सदर या स्वच्छता सोहळ्याच्या सांगतानंतर उल्हासनगर महानगरपालिकेमधील जे कर्मचारी होते, जे अधिकारी होते आणि नागरिक यांनी कार्यक्रम स्थळापासून ते महानगरपालिकेपर्यंत एक रॅली काढण्यात आली, ज्यामध्ये वेगवेगळे संदेश होते आणि त्यांच्यामध्ये लोकांनी देखील यामध्ये सहभाग घ्यावा आणि शहर स्वच्छ ठेवावं असे आवाहन करण्यात आले. स्वच्छता उत्सवाच्या या कार्यक्रमामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक प्रमोद टाले, माजी नगरसेविका अंजली साळवे, माजी नगरसेविका कविता बागुल आणि त्याचप्रमाणे उल्हासनगर शहरातील स्वच्छता दूत ज्यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नाव देण्यात आले त्यामधील अक्षता टाले आणि राजेंद्र देठे हे उपस्थित होते.